लग्नाचं आमिष दाखवून सांगलीत परिचारिकेवर अत्याचार केल्याची घटना, दोघांवर अत्याचार आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. कोल्हापूर येथे असणाऱ्या परिचारिकेस लग्नाचं आमिष दाखवून सांगलीत बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. अत्याचार करणारा आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या अशा दोघांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सचिन संभाजी गायकवाड वय वर्ष पंचवीस, राहणार घुणकी, तालुका हातकणंगले आणि अमोल कुरणे, कुंडलवाडी, तालुका वाळवा अशी संशयितांची नावं आहेत.
पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडित युवती कोल्हापूर जिल्ह्यातील आहे. ती सध्या एका रुग्णालयात परिचारिका म्हणून काम करते. संशयित सचिन गायकवाड यानं पीडितेस लग्नाचं आमिष दाखवून तिच्याशी ओळख वाढवली. विश्वास संपादन केल्यावर संशयित सचिन याने पीडितेशी शंभर फुटी परिसरातील एका फ्लॅटमध्ये शारीरिक संबंध प्रस्थापित केले. पीडितेने संशयित सचिन याला लग्नाबाबत विचारणा केली असता त्यानं जातीवाचक टिप्पणी करून लग्नास नकार दिला. दरम्यान पीडितेनं संशयिताच्या नातेवाईकांशी संपर्क साधला, परंतु संशयित अमोल कुरणे यानं सचिन समवेत तुझं लग्न होणार नाही असं सांगितलं. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच पीडितेने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार दोघांवर बलात्कारासह अनुसूचित जाती व जमाती अॅट्रॉसिटी अन्वये विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.